आज ज्या ठिकाणी आहोत पठाणवाडा, या पठाणवाड्यातील सर्व ग्रामस्थ सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय, कारण माझ्या लोकसभा निवडणुकीत नगरपंचायतीमध्ये सतरा वार्डातून ह्या वार्डात मला सगळ्यात जास्त लीड लीड मिळालेलं आहे आणि म्हणूनच मी या वार्डातील सगळ्या नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतोय, अभिनंदन करतोय. आणि हे करताना मी शहापूरवासियांना आवाहन करेन की संतोष शिंदे सारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सहकार्य करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्यांना आपण भाऊ बोलतो आणि भाऊंचा भाऊ आज खासदार झालेला आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भाऊंचा भाऊ आज खासदार झालेला आहे. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बाळ्यामामा म्हात्रे यांचे वक्तव्य. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने व शहापूर नगर पंचायत माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांच्या प्रयत्नाने शहापूर नगर पंचायतमधील प्रभाग क्रमांक पंधरा व सतरा येथे विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज सकाळी अकरा वाजता उद्घाटक भिवंडी लोकसभेचे जनतेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उद्घाटक भिवंडी लोकसभेचे जनतेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे तसेच प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष ठाणे पालघर जिल्हा महिला आघाडी विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, शहापूर नगर पंचायत माजी नगराध्यक्ष तथा नगरसेविका रजनी संतोष शिंदे, माऊली प्रतिष्ठान अध्यक्ष संतोष शिंदे, गवी खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर तळपाडे, माजी सरपंच गौतम गोडे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रभाग क्रमांक पंधरा सावंत विहार येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईटचे लोकार्पण, स्वामी समर्थ मार्ग येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईटचे लोकार्पण, प्रभाग क्रमांक सतरा पठाणवाडा येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईटचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी पत्रकारांशी बोलताना बाळ्यामामा म्हणाले, संतोष शिंदे सारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सहकार्य करा, त्याच्या पाठीशी उभे राहा, त्यांना आपण भाऊ बोलतो आणि भाऊंचा भाऊ आज खासदार झाला आहे. यावेळी भिवंडी लोकसभेचे जनतेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी आरव्ही फिटनेस या व्यायामशाळेस भेट देऊन पाहणी केली व राज वेखंडे, आकाश पारिंगे, सत्यम वेखंडे यांना शुभेच्छा दिल्या.
हा घे चल, घे घे घे, चल बोल, घे तू घे,
नाही ना, इकडे मालूम आहे ना. अरे आवाज नाही येत मामा.
ताई थोडी अशी हो, फॅनची जरा हवा येऊ.
चल तू घे चल.
फॅनची आवाज.
बोल बोल.
शहापूर नगरपंचायत हद्दीत आज अ, प्रभाग क्रमांक पंधरा असेल, या ठिकाणी अनेक विकास कामांचं भूमिपूजन आपल्या किंवा लोकार्पण झालेलं आहे, काय सांगाल?
आज शहापूर नगरपंचायतमध्ये माजी नगराध्यक्षा आणि नगरसेविका रजनीताई शिंदे आणि सन्माननीय संतोषजी शिंदे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री महोदयांच्या मदतीने आज इथं तीन करोड चाळीस लाख इतक्या कामांचा शुभारंभ आपण केलेला आहे. भूमिपूजन पहिलेच झालेलं आहे, कामं देखील पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे. उद्घाटन झाल्याचं पहिले मी जाहीर करतो आणि खास करून उद्घाटनाचं जाहीर करताना मी रजनीताई शिंदे आणि संतोष शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतोय की त्यांनी खूप मेहनत करून याचा पाठपुरावा करून आज एवढे कामं तीन करोड चाळीस लाख रुपयाची कामं आणून ही कामं पूर्णत्वास नेऊन त्याचा उद्घाटन झालेलं आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. आज ज्या ठिकाणी आहोत पठाणवाडा, या पठाणवाड्यातील सर्व ग्रामस्थ सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय, कारण माझ्या लोकसभा निवडणुकीत नगरपंचायतीमध्ये सतरा वार्डातून ह्या वार्डात मला सगळ्यात जास्त लीड लीड मिळालेलं आहे आणि म्हणूनच मी या वार्डातील सगळ्या नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतोय, अभिनंदन करतोय. आणि हे करताना मी शहापूरवासियांना आवाहन करेन की संतोष शिंदे सारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सहकार्य करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्यांना आपण भाऊ बोलतो आणि भाऊंचा भाऊ आज खासदार झालेला आहे, त्याच्यामुळे एवढं नक्की आहे की विकास कामं ही शहापूर नगरपंचायतमध्ये वेगाने होतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कुठलंही काम असू दे, मी कधीही संतोष भाऊ शिंदे असतील, रजनीताई असतील, आमच्या विद्यार्थी असतील, कोणाचंही कधीही इथे शब्द टाळला जाणार नाही. माझ्या परीनं शंभर टक्के विकास कामं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.
लोकसभा मतदारसंघामध्ये काल बदलापूरमध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडली, आपण या ठिकाणी भेट देखील दिलेली आहे, नेमकी याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
बदलापूरमध्ये जी तेरा तारखेला घटना घडली आणि साधारणतः सोळा तारखेला तो गुन्हा दाखल झाला. खरं म्हटलं तर एकदम निंदनीय अशी ती घटना आहे. ही अशी अशा ज्या गोष्टी असतात हे क्रूर लोक करत असतात, ज्यांच्यामध्ये अजिबात माणुसकी नसतो, फक्त हैवानियत असते. आणि अशी ती घटना घडली. मी खरं म्हटलं तर तीन दिवस अगोदर म्हणजे मी परवाच्या दिवशी गेलो होतो, मी पोलीस स्टेशनला भेट दिली, डी सी पी पाठारे साहेबांशी बोललो, त्यांनी मला माहिती देखील दिली, सगळ्या आरोपींना देखील अटक झालेली आहे, संबंधित जेही कोणचे असतील त्यांची देखील चौकशी चालू आहे. आणि तरीसुद्धा आता जसं जसं कालचं आपण रेल रोको पाहिला, लोकांच्या ते उद्रेक झालेला आहे.
खरं म्हटलं तर या गोष्टीला प्रतिक्रिया कशा प्रकारे द्यायची हे देखील समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. परंतु मला एवढं वाटतं की याच्यासाठी आपण कायद्यात बदल करून जसं सौदीमध्ये केलं जातं, जी गुन्हेगार गुन्हेगाराला शिक्षा दिली जाते, क्रूर शिक्षा, तशा प्रकारची शिक्षा ही या गुन्हेगारांना भर चौकात द्यायला पाहिजे. तर आणि तरच याचा परिणाम समाजावर होईल, पुढील घटना टाळता येतात. अन्यथा पाच वर्ष, दहा वर्ष, वीस मध्ये वीस वर्ष जेलमध्ये गेल्यानंतर या सगळ्या घटना बऱ्यापैकी आपण सगळेजण विसरतो. परंतु अशी काय, जसं मी सौदीचं उदाहरण का देतो, सौदीमध्ये एक गुन्हेगाराला शिक्षा झाल्यानंतर बाकीचं कायम घडलं नाही. म्हणून अशा प्रकारचं काहीतरी एक बदल करायला लागेल आपल्याला आणि कठोरातली कठोर त्या लोकांना शिक्षा करायला लागेल. संबंधित जेही लोक असतील त्यांची चौकशी करून त्यांना देखील शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी मी परवा दिवशी केली.
तुम्ही लोक
खासदार या नात्याने पालकांना तुमचं मग यावर काय आव्हान असेल?
त्या पालक वर्गाला आपण आव्हान काय करणार आहोत? अशी दुर्घटना घडलेली आहे, अशी दुःखदायक घटना घडली आहे. खरं म्हटलं तर आज त्या पालकांवर काय बेतलं असेल हे तुम्ही आम्ही पण समजू शकत नाही. एवढी मोठी दुःखद घटना आहे. असो, शेवटी मन मोठं करून भगवंताचे आभार मानून आपली मुलगी आहे, मुलं बालं आहे, संसार आहे, परंतु ह्यापुढं पालकांनी शाळेत कशा प्रकारच्या सुविधा आहेत, कशा प्रकारे मुलांचं संगोपन केलं जातं याकडे पालक पालकांनी देखील लक्ष दिलं पाहिजे, ती देखील व्यवस्था बघितली पाहिजे. एवढं मी पालकांना आव्हान
मामा, तुम्ही लोकसभेत हा अ, हा विषय मांडणार का? जशी बदलापूरची घटना घडली किंवा इतर पुढे लोक आपल्या अ, मतदारसंघात अशी घटना घडू नये तर घडतात, याबद्दल आपण लोकसभेत काय?
नाही, हा विषय मी नक्की मांडणार. गृह मंत्रालयाकडं एक निवेदन देखील देणार की ह्या असे जे क्रूर कर्म असतात त्यांना कशा प्रकारे शिक्षा व्हायला पाहिजे अशा प्रकारचं एक निवेदन देखील मी देणार आहे आणि त्या शिक्षेची मागणी देखील मी करणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.